यंदाच्या I P एलला आता अवघे दोन महिने बाकी आहेत. मार्च महिन्यात I P एलचं बिगुल वाजणार आहे. त्यासाठी I P एलच्या सर्वात यशस्वी फ्रँचायझींपैकी एक चेन्नई सुपर किंग्ज अर्थात सी एस केचा कॅप्टन धोनीही सज्ज झालाय. धोनीचे नेट्समध्ये प्रॅक्टिस करतानाचे फोटो नुकतेच समोर आले आहेत. झारखंड क्रिकेट असोसिएशनच्या रांचीतल्या स्टेडियममध्ये धोनीनं सरावाला सुरुवात केली आहे. यंदाचा I P L season C S केच्या चाहत्यांसाठी खास ठरणार आहे, कारण धोनी कदाचित I P एलमध्ये शेवटचा खेळताना दिसणार आहे. एक्केचाळीस वर्षांचा धोनी या I P L नंतर निवृत्ती घेण्याची शक्यता आहे. धोनीनं सी एस केला आतापर्यंत चार वेळा विजेतेपद मिळवून दिलंय, तर पाच वेळा चेन्नईची टीम I P एलमध्ये उपविजेती ठरली आहे. दुसरीकडे कोरोनामुळे गेले तीन सीझन सी एस केच्या होम ग्राउंडवर एकही मॅच झाली नव्हती. पण यंदा सी एस के पूर्वीप्रमाणेच सात सामने होम ग्राउंडवर खेळणार आहे आणि त्यासाठीच धोनीची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. सिद्धेश कांसेसह bureau report, news eighteen Lokmat.